समाधानी पाच वेळा भात घेतलाय, पाच वेळा. एकटा झाला जेवायला बसला एकटाच. या जेवायला, या जेवायला, या या या. हे काय बोलास तू? काय बोलास?
नमस्कार मित्रांनो,
गुड मॉर्निंग गाईज, स्वागत आहे तुमचं दीप अँड मिसेस नेहा पाटीलच्या ब्लॉगवरती. कशा आहात तुम्ही सगळे? आज आहे विश्रांती ताईची हळद, उद्या लग्न आहे, आज हळद आहे. तर तुम्ही सगळ्यांनी आमचा ब्लॉग कंटिन्यू बघा, म्हणजे तुम्हाला समजेल कशी असते हळद काय ते. ठीक आहे, आता आम्ही चाललो आहोत हळदी.
आता आम्ही निघालोत हल्दीला.
आता काय झालं? आता काय झालं?
चालू बाहेर आता मी चालू आहे जरा फिरायला. चला ना, चला.
झाड आहे ना, झाड आहे का नाही?
हा हा
झाड आहे ना तो.
तुम्ही येतो काय?
आणि लग्नाला लग्नाला
लग्न उद्या आहे ना, आज झालं.
हा झालं बरोबर.
सगळ्यांनी या हा मटण खावाला. दंबर दंबर मटण खा.
इकडे असतंय.
तेच तू पण बाय येशील ना मटण खावाला?
ब्लॉग चालू आहे, ब्लॉग. अरे बोला, येईल येईल बोल, आम्ही येऊ.
त्याला त्याला इकडे बोला.
हो, इकडे या ना. लाडू.
बघू शकता तुम्ही छोटा बाबू कसा फोटो काढ, फोटो काढतो का मामा? फोटो काढतोय मामा. नाही, बघा बघा कसं करतोय. नको बोलते, अक्को अक्को बोल. चल
चल येतं काय? चल चल मांडवाल चल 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 मटण नाही जेव चल.
लावा ऍक्शन करा, व्हिडिओ काढतो, फोटो नाही काढत.
आलेल्या पाहुण्यांना विनंती आहे की आपण भोजनासाठी मंडपामध्ये आसनस्थ व्हायचं आहे.
निखिल मात्रे समाधान.
कोणीही जेवल्याशिवाय जाऊ नये, ही मालकाची आग्रहाची विनंती आहे.
हो, इथे सोनूच्या हल्दीला.
तर मी नवरीकडे चाललेली आहे, नवरी स्टेजवरती आहे. समारंभ बघा, नवरी बघा आमची नवरी कशी दिसते.
समाधान.
जेवायला नको आता म्हणा. पत्रवाल या जेवायला, या जेवायला, या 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 या.
तो काय हानू का समाधान? का हानू?
गेला ना पळत पळत, आता घाबरत. अरे, लय लय त्याचे मित्र.
हे काय बोलास तू? काय बोलास?
चल गाडीवर येतो. चल मम्मीकडं, मम्मीकडे चल.